ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तुझ्या गाडीमुळे रस्त्यावरती वाहनांची गर्दी झाली आहे असं म्हणून आरोपींनी विष्णू शर्मा या व्यापाऱ्याला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही घटना चार जुलै रोजी दुपारच्या सुमारास राहुरी शहर हद्दीत घडली आहे. विष्णू वैभव शर्मा हे उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद येथील रहिवासी आहेत. सध्या ते राहुरी शहरामधील गोकुळ कॉलनी इथे राहतात. तिथे त्यांचे कोल्ड्रिंक्स एजन्सीचं गोडाऊन आहे. चार जुलै रोजी दुपारी दीडच्या सुमारास विष्णू शर्मा हे त्यांच्या गोडाऊनमध्ये असताना रोडवरनं दोन पिकअप गाड्या आल्या. शर्मा यांची गाडी रोडच्या बाजूला उभी होती, तेव्हा रोडवरती वाहनांची गर्दी झाली. यावेळी शर्मा यांच्या गोडाऊनसमोर राहावयास असलेला संकेत राका हा तिथे आला आणि म्हणाला की तुझ्या गाडीमुळे वाहनांची गर्दी झाली आहे असं म्हणून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. विष्णू शर्मा हे त्याला समजावून सांगत होते. याचा राग आल्यानं त्यानं विष्णू शर्मा यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यांच्या भांडणाचा आवाज ऐकून संकेत राका यांची आई, पत्नी, चुलत भाऊ तसेच इतर दोन आरोपी तिथे आले. त्यांनी विष्णू शर्मा यांना शिवीगाळ करून हाताच्या चापटीनं आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. विष्णू वैभव शर्मा यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी संकेत सुभाष राका, अमित राका, संकेत राकाची आई, पत्नी आणि इतर दोन अनोळखी इसम अशा सहा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.